जलसंपदा विभागाच्या आणि ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे अनेक प्रकल्पांमधून लाखो रुपयांचं पाणी मुरू लागलंय. दारवाड इथल्या दारदेवी मंदिराजवळ अस्तरीकरण झालेला कालवा फुटल्यानं परिसरातील शेतवडीत पाणी घुसून पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे कालव्याच्या कामाबाबत साशंकता व्यक्त होतीये. निकृष्ट कामामुळे दूधगंगा कालव्याला वारंवार भगदाड पडत असल्यानं शेतकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. भुदरगड तालुक्यातील मुदाळ ते मिणचे खुर्द दरम्यान 17 किलोमीटर अंतर असणाऱ्या दूधगंगा उजव्या कालव्याच्या परिसरातील शेकडो एकर जमीन कालव्याच्या गळतीमुळे क्षारपड बनली होती. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी 17 किलोमीटर अंतराच्या कालव्यासाठी 17 कोटींचा निधी मंजूर केला. त्यानंतर 4 महिन्यांपूर्वी अस्तरीकरण कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच निकृष्ट कामामुळे हा कालवा वादाच्या भोवऱ्यात सापडला. कालव्याच्या कामाबाबत परिसरातील शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी असतानाही जलसंपदा विभागानं त्याकडे दुर्लक्ष केल्याच्या नागरिकांच्या भावना आहेत. मुदाळपासून पाचवडेपर्यंत हा कालवा 7 फूट आहे, तर पाचवडेपासून 3 फुटाचा बनवलाय. पाचवडेपासून पुढं कालवा अस्तरीकरणावरून 3 फूट पाणी वाहत आहे. त्यामुळे परिसरातील जमीन क्षारपड बनून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे. अस्तरीकरणाचा कोट्यवधींचा निधी केवळ जलसंपदा विभागाच्या दुर्लक्षामुळे पाण्यात गेलाय. त्यामुळे पाटबंधारे आणि ठेकेदाराच्या कामाबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. कालवा वारंवार फुटत असल्यामुळे शेतीचं मोठं नुकसान होत आहे. निकृष्ट कामाचा फटका गोरगरीब शेतकऱ्यांना बसत असल्यानं त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी होतीये.